बांधवांनो, आज आपण पुणे, नागपूर आणि मराठवाडा विभागातील पदवीधर मतदारसंघातील मतदार यादीत आपले नाव कसे नोंदवावे याबाबतचा छोटासा व्हिडिओ आपण पाहत आहोत. आपण स्वतः सुद्धा अगदी थोड्या वेळामध्ये आपण आपले नाव नोंदवू शकतो. तर आपल्याला जायचं आहे आपल्या ब्राउझरमधून या वेबसाईटवर आणि या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्याच्यामध्ये ग्रॅज्युएट जो मतदारसंघ आहे, पदवीधर मतदारसंघ, त्याच्यामध्ये नाव नोंदवण्यासाठी जी काही माहिती पुस्तिका असेल दोन तीन पानाची आहे. मॅन्युअलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वाचायला मिळेल, काय काय आवश्यक आहे ते त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर खाली आल्यानंतर इलेक्ट्रो लॉग इन नावाचं या ठिकाणी इंटरफेस दिसतं. त्याच्यानंतर ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्यूशन कॉन्स्टिट्युन्सी या टॅबवर क्लिक करायचं आहे, याला टिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल आणि या ठिकाणी हा कॅप्चा या ठिकाणी एंटर करायचा आहे. केल्यानंतर या ठिकाणी हे हे डिक्लेरेशन जे आहे ते या ठिकाणी टिक करून प्रोसीड करायचं आहे. त्यानंतर तुमचं त्या ठिकाणी तात्पुरतं रजिस्ट्रेशन होतं आणि पुढची माहिती भरायला मिळते. मी माझी माहिती नोंदवून कॅप्चा टाक ओ टी पी टाकून लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येतो. त्याच्यामध्ये I have registered as electoral election assembly parliament constitution, म्हणजे तुम्ही या अगोदर विधानसभा आणि लोकसभेमध्ये आपलं नाव नोंदवलेलं आहे. याला जर टिक केलं तुम्ही तर त्या ठिकाणी तुम्हाला जिल्हा, तुमचं विधानसभा मतदारसंघ निवडावा लागेल. त्यानंतर त्याच्यातला यादी भाग क्रमांक आणि यादीतील सिरियल क्रमांक टाकायचा आहे. या ठिकाणी तुमचा इपिक नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी I know मी जर माहिती चुकीची वगैरे दिली तर माझ्यावर कारवाई होईल वगैरे अशा प्रकारची या ठिकाणी माहिती तुम्हाला स्वीकारावी लागेल, डिक्लेरेशन द्यावं लागेल. आणि त्या ठिकाणी दुसरा टॅब जर तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट जर केला तर त्या ठिकाणी तुम्हाला या बाकीची माहिती नोंदवण्याची काही गरज नाही. तर या ठिकाणी माझं नाव अगोदरच विधानसभा मतदार यादीमध्ये असल्यामुळे मी निवडतोय आणि त्यानंतर हा जिल्हा वगैरे किंवा विधानसभा मतदारसंघ आणि माझा यादी भाग क्रमांक आणि यादीतील सिरियल क्रमांक आणि इपिक नंबर मी टाकून या ठिकाणी पुढची माहिती भरणार आहे. आणि आपल्याला हा यादी भाग क्रमांक माहीत नसेल किंवा हा सिरियल नंबर माहीत नसेल तर तुमच्या मोबाईलद्वारे आणि तुमच्या इपिक नंबर किंवा इपिक नंबरद्वारे किंवा इतर माहिती नोंदवून तुम्हाला त्या ठिकाणी माहिती ही मिळवता येते. ती माहिती कुठल्या वेबसाईटवर आणि कशा प्रकारे मिळते याचा एक व्हिडिओ सुद्धा मी केलेला आहे, तो व्हिडिओ मी टाकेन आणि त्याचबरोबर ती वेबसाईट सुद्धा मी माझ्या कमेंट बॉक्समध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेल. चला मी माझी माहिती टाकून पुढे जातोय.
त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या पदवीधर मतदारसंघामध्ये नाव नोंदवायचं आहे त्या पदवीधर मतदारसंघ निवडायचा आहे. तो निवडल्यानंतर त्या ठिकाणी तुमचं पहिलं नाव या ठिकाणी नोंदवायचं आहे. पहिलं नाव तुम्ही इथं इंग्रजीमध्ये नोंदवल्यानंतर इथं मराठीमध्ये आपोआप येतं. जर ते चुकीचं येत असेल तर ते मराठीमध्ये आपण दुरुस्त करून घ्यावं. त्याचप्रमाणे मधले नाव आणि त्याच्यानंतर शेवटचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर तुमच्या नातेवाईकाचे या ठिकाणी नाव वगैरे टाकायचं आहे, ते सुद्धा मराठी आणि इंग्रजीमध्ये येणार आहे. त्या ठिकाणी फादर किंवा मदर किंवा हजबंड अशा प्रकारचे कुठलाही एक पर्याय निवडून तुम्ही त्या ठिकाणी त्यांचं पूर्ण नाव टाकायचं आहे. तुमचं त्या ठिकाणी लिंग मेन्शन करायचं आहे, पुरुष स्त्री, तुमची जन्मतारीख टाकायची आहे, पत्ता टाकायचा आहे. पत्ता या या ठिकाणी इंग्रजीमध्ये टाकल्यानंतर आपोआप पुढे मराठीमध्ये येतो. चुकीचा असेल, चुकत असेल तर तो दुरुस्त करावा. त्यानंतर मोबाईल नंबर खाली आपोआप येतो. पोस्ट ऑफिस वगैरे टाकायचं असतं, जिल्हा टाकायचा असतो. पत्ता खास करून आपल्या आधार कार्डवरचा बरोबर टाकावा, जेणेकरून आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर क्वालिफिकेशन विचारलं जातं, त्या ठिकाणी ग्रॅज्युएट असं नोंदवावं, तुमचा व्यवसाय टाकावा. त्यानंतर दिव्यांग असाल तर दिव्यांग कॅटेगरी त्या ठिकाणी निवडायची आहे. त्यानंतर email I D, alternative mobile number, landline number असेल तर टाकायचा आहे. खाली आपण ओ टी पीसाठी वापरलेला मोबाईल नंबर जशाला तसा येतो. त्यानंतर खालच्या बाजूला युनिव्हर्सिटी टाकायची आहे. युनिव्हर्सिटी इंग्रजीमध्ये तुम्ही नोंदवल्यानंतर मराठीमध्ये आपोआप पुढे येतं. ग्रॅज्युएशन कोणत्या तारखेला झालं ती तारीख टाकायची आहे. वर्ष आपोआप पुढे येतं ही तारीख टाकल्यानंतर. त्यानंतर माझे नाव कोणत्याही पदवीधर मतदारसंघाच्या मतदार यादीत नाही असं या ठिकाणी डिस्क्लेमर आपल्याला ॲक्सेप्ट करायचं आहे. आणि त्यानंतर खाली आपल्याला ठिकाण नोंदवायचं आहे, कुठून तुम्ही फॉर्म भरता येते, तारीख आपोआप येते. आणि या ठिकाणी आणखी एक डिक्लेरेशन द्यायचं आहे की मी या भारताचा नागरिक आहे आणि वरील दिलेले जे माहिती आहे ते बरोबर आहे, माझ्या विश्वासानं बरोबर आहे आणि मला माहिती आहे की एकोणीसशे पन्नासच्या कायद्यानुसार चुकीची माहिती जर दिली असेल तर त्या ठिकाणी माझ्यावर कारवाई होईल. अशा प्रकारच्या ह्या दोन्ही डिक्लेरेशनला टिक करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. त्यानंतर त्यानंतर सबमिट केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसतो. त्याच्यामध्ये आपल्याला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे, तो शंभर के बीपेक्षा लहान असला पाहिजे. त्यानंतर तुमची सिग्नेचर त्या ठिकाणी अपलोड करायची, तीही शंभर के बीपेक्षा कमी पाहिजे. त्यानंतर तुमचं पदवीचं जे प्रमाणपत्र आहे ते पी डी एफ स्वरूपात तुम्हाला अपलोड करायचं आहे, ते दोनशे के बीपेक्षा कमी असलं पाहिजे. आणि तुमचा पत्त्याचा पुरावा या ठिकाणी अपलोड करायचा आहे आणि ती माहिती सेव्ह करायची आहे. तर पत्त्याच्या पुराव्यासाठी तुम्ही काय अपलोड करायचे ते आपण पाहूया.
आधार कार्ड, त्यानंतर बँकेचं पासबुक, पासपोर्ट या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता आणि सगळी माहिती अपलोड केल्यानंतर आपला फॉर्म या ठिकाणी प्रिव्ह्यू सुद्धा दिसेल आणि तो सबमिट करायचा आहे. तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट नंबर एक एस एम एसद्वारे येतो, तो जपून ठेवायचा आहे. आणि याचबरोबर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनं सुद्धा तुमच्या तहसीलमध्ये तुमचे कागदपत्र फोटोग्राफ देऊन तुम्ही दाखल करू शकता. तर सर्वांनी मतदानाचा अधिकार वापरावा आणि त्या ठिकाणी लोकशाही बळकट करावी. व्हिडिओ आवडल्यास कृपया माझ्या चॅनल आणि काही शंका असेल तर कमेंट कराव्यात. धन्यवाद.